लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पर्यावरणाला जोपासणारा आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनने केला महाराष्ट्रात विक्रम. आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन यांचे चौऱ्याऐंशी सदस्यांच्या माध्यमातून हरित क्रांती. बातमी आहे लातूर येथून. लातूर जिल्हा महाराष्ट्रातल्या नागरिकांचा आवडता जिल्हा. या जिल्ह्याला शैक्षणिक पंढरी मानली जाते. लातूर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था येथील नागरिक अबाधित ठेवत पर्यावरण जोपासणारा लातूर पॅटर्न म्हणून डॉक्टर भास्कर बोरगावकर आणि डॉक्टर पवन लड्ढा यांच्या माध्यमातून आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन यांचे चौऱ्याऐंशी सदस्यांच्या माध्यमातून दोन हजार सोळापासून आजपर्यंत अविरतपणे आठ वर्ष सुरू आहे. चौऱ्याऐंशी सदस्य, एकोणावीस लेडीज प्राध्यापक, इंजिनियर, शेतकरी, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक या ग्रुपमध्ये सामील आहे. मराठवाड्यातील बहुतांश भाग हा सातत्याने पाणी टंचाई, दुष्काळाला सामोरे जातो. जलस्रोत कोरडे पडल्याने दोन हजार सोळा सालापासूनच लातूर शहराला रेल्वेद्वारे पाणी पुरवठा करावा लागला होता. यातून धडा घेऊन पाणी संकटावर मात करण्यासाठी लातूरमधील वेगवेगळ्या संघटना, स्वयंसेवी संस्था, साखर कारखाने, राजकीय पक्ष, सर्वसामान्य नागरिकांनी पुढाकार घेऊन जलसंधारणाची कामे केली. गाळ काढणे, बंधारे मजबूतीचे काम केले. सोबत पाऊस कमी पडण्यामागे वृक्ष लागवड होत नसल्याने पाहून लातूर शहरात अनेक जिल्ह्यात काही वृक्ष लागवड करणाऱ्या संस्था स्वयंस्फूर्तीने पुढे आल्या. त्यातील एक म्हणजे आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन. गेल्या काही वर्षात या फाउंडेशनने वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. दररोज चार तास श्रमदानातून एक झाड माझ्या शहरासाठी, एक झाड माझ्या कॉलनीसाठी, एक झाड माझ्या प्रियजनासाठी, एक झाड माझ्या भविष्यासाठी असं करत करत परिसर हिरवागार केलाय. यामध्ये डॉक्टर, वकील, सी ए, पत्रकार, शासकीय अधिकारी, प्रगतिशील शेतकरी, नगरसेवक, व्यावसायिक, दुकानदार, शिक्षक, प्राध्यापक, I T I विद्यार्थी, नोकरदार, बँक मॅनेजर, विद्यार्थी निकेतन, शहरातील सर्व राज्यस्तरीय नागरिक सदस्य म्हणून काम करत आहे. काही मित्रमंडळी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने झाडे आणि पाणी टँकर प्रायोजित करतात. यामागील पाच वर्षांच्या उन्हाळ्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून जून महिन्यात पाऊस पडेपर्यंत टँकरद्वारे पाणी देऊन झाडे जगवली जातात. यामागील पाच वर्षात पाण्याअभावी शहरातील एकही झाड जळू दिलं नाहीये, हे मात्र रेकॉर्ड आहे. विविध माध्यमातून, वर्तमानपत्रातून, शाळा, विद्यालय, ऑफिसमधून चर्चासत्र, प्रबोधन सातत्याने केले जात आहे. ठिकठिकाणच्या प्लास्टिकच्या पिशव्या जमा करून एक्कावन्न बॉक्स बनवण्यात आले आहे.
धार्मिक कार्यक्रमात प्रसाद स्वरूपात बियांचे वाटप होते. पाणी अडवा पाणी जिरवा अशा अनेक शहरातील प्रत्येक घरघर, शाळा, कॉलेज, शासकीय कार्यालय, शासकीय कार्यालयाची सर्व उद्याने हे हरित क्रांती करण्याचं कार्य आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत आहे. हे कार्य करणारे सक्रिय पदाधिकारी पद्माकर बागल, ॲडव्होकेट वैशालीताई लोंढे, नगरसेविका श्वेताताई लोंढे, शुभम आव्हाड, बाळासाहेब बावणे, आकाश जयश्री परमेश्वर सावंत, राहुल माने, नागसेन कांबळे, सीताराम कंजे, प्रवीण खडके, बालाजी उमरदंड, दयाराम सुडे, रवी तोंडारे, रवींद्र देशमुख, प्रवीण भराटे, श्रीकांत जाधव, गणेश सुरवसे, डॉक्टर दिलीप नागरगोजे sir, Kant sir, Abhijit Chillarge. लातूरला लातूर शहरातील तथा सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना आव्हान आहे. आमच्या या कार्यामुळे आपल्या महाराष्ट्र स्वच्छ होत असेल, आपला महाराष्ट्र हरित क्रांती होत असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या लातूरमध्ये अशा प्रकारे स्वच्छता, रोगराई नसेल तर लातूर शहर स्वच्छ शहर, सुंदर शहर, हरित क्रांती शहर समजलं जाईल. त्यासाठी आपण सर्वांनी हिरिरीने भाग घेऊन आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे.
झाडे लावा, झाडे लावा.
काय मॅडम, आपल्याला काय वाटलं मॅडम आपल्याला की जी आज आपण या ग्रीन वृक्ष ह्याच्यामध्ये टीममध्ये सामील होण्याचा प्रयत्न करत आहात?
माझे सहकारी आदरणीय बावणे सर हे लातूर वृक्ष टीममध्ये खूप महत्त्वाचा रोल निभावतात.
ये जी हां, बर,
अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी अनेक ठिकाणी झाडांची लागवड केलेली आहे. आमच्या शाळेमध्ये सुद्धा त्यांनी शाळेमध्ये झाडे लावलेले आहेत आणि त्याचं संगोपन पण एवढ्या छान पद्धतीने केलेले आहे.
अच्छा,
आमच्या शाळेमध्ये सुद्धा आम्ही खरं तर हा नारा आमच्या शाळेपासून आम्ही म्हणू की सुरू झालेला आहे की शाळेमध्ये आमच्या प्रत्येक शिक्षकाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शाळेमध्ये झाडे लावलेले आहेत आणि ते झाडाने आता खूप मोठं म्हणजे त्या झाडाचं रूपांतर खूप मोठ्या वृक्षामध्ये झालेलं आहे. आणि लातूर वृक्ष टीमच्या माध्यमातून सुद्धा आपलं लातूर ग्रीन करण्याचा एक मोठा अट्टहास या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो खूप यशस्वी होताना दिसत आहे. प्रत्येक जण हिरिरीने यामध्ये काम करत आहे. प्रत्येकाला या ह्याच्यामध्ये अभियानामध्ये सहभागी होण्याचा आनंद मिळत आहे. आज मी या ठिकाणी बावणे सरांनी मला फोन केला, मी या ठिकाणी आले आणि मला खूप आनंद मिळाला. इथं आल्यानंतर असं वाटलं की मी रोज या ठिकाणी यायला पाहिजे, मी रोज ह्यांना जॉईन केलं पाहिजे आणि झाडांची लागवड केली पाहिजे, झाडांचं संगोपन केलं पाहिजे आणि आपलं लातूर ग्रीन केलं पाहिजे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कधी आपल्या लातूरमध्ये दुष्काळाला आपल्याला तोंड द्यावं लागणार नाही. धन्यवाद.
ओके. लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र शहर प्रतिनिधी हातीम शेख. मी आलोय एम I D C भागामध्ये, जेथे इंजिनियर आणि लातूर शहरातील एम I D सीचे प्रमुख त्या अधिकाऱ्यांचं कार्यालय आहे. आणि लातूर शहरामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून, वर्षापासून आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनच्या वतीने लातूर शहरामध्ये प्रत्येक घर आणि प्रत्येक शासकीय इमारतीच्या समोर या ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनच्या वतीने अविरतपणे एकवीसशे दिवस, दोन हजार शंभर दिवस सतत एक न सुट्टी घेता अशा प्रकारे आपल्या लातूर शहरमध्ये आपलं लातूर, स्वच्छ लातूर, सुंदर लातूर आणि हरित क्रांती लातूर असं व्हावं ही संकल्पना घेऊन आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनच्या वतीने आज एम I D सीमध्ये मी रिपब्लिकन वार्ताचा प्रतिनिधी म्हणून एक आपलं पण योगदान असावा. मेरा भारत महान म्हणून चालणार नाही, आपला भारत देश महान आहे, महान राहणार आहे. या महान बनवण्यासाठी प्रत्येकाचं काहीतरी कर्तव्य आहे, तेच कर्तव्य आज आमच्या लातूर शहरातील आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन हे करत आहे. आणि या ग्रीन फाउंडेशनमध्ये कोणीही कॅप्टन नाही, हे सर्वच कॅप्टन आहेत आणि सर्व एक कुशल संघटन बनून हे अविरतपणे कार्य करतात. काय म्हणता मॅडम, आपलं नाव काय मॅडम?
नमस्कार, मी ॲडव्होकेट वैशाली लोंढे यादव आणि आमचं ग्रीन लातूर वृक्षची एक अभिमानास्पद गोष्ट असणाऱ्या टीमची मी मेंबर आहे. आणि गेल्या एकवीसशे दिवसापासून अविरत हा यज्ञ चालू आहे हरित लातूरसाठीचा. हरित लातूर, पाणीदार लातूर हे आमचं स्वप्नच आहे आणि ते प्रत्येकाच्या मनामध्ये रुजलेलं आहे टीमच्या. आणि हे स्वप्न आज जवळपास सर्व लातूरकर पाहत आहेत की आपलं लातूर हरित कसं होईल. जे पण आम्ही फील्डवर जरी काम करत असलो तरी आमच्या पाठीशी हजारो हात असे आहेत की जे अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आम्हाला मदत करतात आणि त्या सर्वांच्या मदतीवर हा घाट आज चालू आहे. आणि दोन लाखापेक्षा जास्त झाडांची लागवड आमच्या टीमच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्यापेक्षा जास्त झाडं जगवली गेलेली आहे. उन्हाळा आला तर पाण्याची आवश्यकता खूप जास्त झाडांना भासते, त्यामुळे आता उन्हाळ्याचे दोन महिने आम्ही लातूरकरांना आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून की आपण टँकर प्रायोजित करावे, जेणेकरून आपण लातूरचं हरित लातूर जपू शकू आणि ह्यापेक्षा जास्त वृक्षसंपदा लागवड करू शकू. येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढीसाठी आपण जे एक आरोग्यदायी लातूरचं स्वप्न पाहिलेलं आहे ते या टीमच्या माध्यमातून अखंड कार्य करून एकवीसशेवा दिवस साजरा करून आज आपण हा संदेश देऊ इच्छितो की लातूरमध्ये हरित क्रांती ही घडत चाललेली आहे आणि ही आता खूप मोठ्या प्रमाणात वाढण्यास म्हणजे वाढण्यासाठी आज पुढाकार प्रत्येकानेच घेतलेला आहे. जसं आपण इथे पाहू शकता या टीममध्ये तरुणांपासून वृद्धांपर्यंत सर्व जण या टीममध्ये सामावून घेतलेले आहे, जेणेकरून प्रत्येकाच्या मनात आपलं लातूर हरित व्हावं हीच एक स्वप्न आम्ही पुढे आहोत. आज आपण पाहू शकता की अधिकारी कार्यालय केलेले आहे. जेव्हा प्रशासनाची जोड सामाजिक कार्याला होते तेव्हा रिझल्ट आपण म्हणजे आश्चर्य करणारे असतात. तसेच रिझल्ट आपण आज लातूरमध्ये पाहू शकतो. आणि हा घाट आपण सर्वांनी मिळून खूप मोठा करूया. एकवीसशेच नाही तर एक एकवीस हजार दिवसापर्यंतच आम्ही आज वचन देतोय. त्यापुढेही ही चळवळ अशीच चालू राहणार आहे, हा आमच्या मनामध्ये विश्वास आहे. कारण आज प्रत्येकाच्या घरामध्ये लेकरावर तेच संस्कार होत आहेत की आपण वृक्ष संपदा जपली पाहिजे, लावली पाहिजे. तर हेच भविष्य जर आपण आज सेक्युअर केलेलं आहे तर निश्चितच लातूर हरित आणि खूप सुंदर दिसणार आहे. येणाऱ्या काळात पर्यावरणपूरक म्हणून लातूरचा गौरव सुद्धा होईल. मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून रिपब्लिकन वार्ताचे खूप खूप आभार मानते की त्यांनी आमच्या कार्याची दखल घेतली. एकवीसशे दिवस सेलिब्रेट करण्यासाठी आपल्यापेक्षा चांगलं माध्यम आम्हाला उपलब्ध नसलं असतं. तर आदरणीय सरांचे खूप खूप धन्यवाद. आणि प्रत्येक टीम मेंबर हा आमच्या टीमचा अभिमान आहे. आमचं ग्रीन लातूर वृक्ष आणि लातूरला या टीमचा कायमच अभिमान राहील हे आम्ही आज विश्वासाने सांगू शकतो. धन्यवाद.
ओके सर, लातूर शहरातील जे नागरिक आहेत त्यांना आपण काय संदेश देणार आहे सर या माध्यमातून?
बोल बोल. या रिपब्लिकन चॅनलच्या माध्यमातून मी लातूर शहरातील नागरिकांना सांगू इच्छितो की आपणही आपल्या घरासमोर एक किंवा दोन झाडं नक्कीच लावा. झाडं लावण्याकरिता जागा नसेल तर आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या शाळेमध्ये, आपल्या गच्चीवरती, आपल्या बाल्कनीमध्ये कमीत कमी दहा ते वीस कुंड्या आपण नक्कीच लावा. हे आमचं तळमळीचं आपल्याला आव्हान आहे.
बघितलेलं आहे आपण, आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन यांनी किती आपलं एकवीस दिवसा एकवीसशे दिवसाचा हा जो पूर्ण त्यांचं नियोजन आणि यापुढेही त्यांचं कंटिन्यूमध्ये काम होत आहे. असंच लातूर शहरातीलही सर्व नागरिकांनी घर तेथे झाड लावण्याचा प्रयत्न करावं. झाडाचं महत्त्व खूप मोठं आहे. झाडांमुळे निसर्गा निसर्गामध्ये, पाण्यामध्ये हे सगळ्या काही गोष्टी हे बदल होण्याचं काम झाडा वृक्षामुळे होतो. कोरोनाच्या काळामध्ये जो आपल्याला ऑक्सिजन कमी पडत होता, या झाडांच्या कमतरतेमुळं किती प्रॉब्लेम झाला हे सगळ्यांना माहिती आहे. तरी आम्ही सर्व महाराष्ट्र किंवा सर्व लातूरभर सर्व नागरिकांनी घर तेथे झाड लावण्याचं आव्हान आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात येत आहे. लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता, शहर प्रतिनिधी हातीम शेख सोबत रितेश गिलचे, लातूर.
लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र शहर प्रतिनिधी हातीम शेख सोबत cameraman Ritesh Gilche, Latur.
Now and press the bell icon. Never miss an update.